भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांची तिसरी कन्या ही राजकारणाच्या मैदानामध्ये उतरलेली आहे. यशश्री मुंडे यांनी वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शुक्रवारी उमेदवारी अर्जाच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. यशश्री मुंडे यांच्यासोबतच माजी खासदार प्रीतम मुंडेही बँक निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे आणि यांच्यानंतर मुंडे घराण्यातील तिसरी कन्या यशश्री मुंडे देखील आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. बँकेच्या निवडणुकीनिमित्त पहिल्यांदाच यशश्री मुंडे निवडणुकीच्या रिंगणामध्ये पाहायला मिळतील. 14 जुलैला उमेदवारी अर्जांची छाननी आणि 15 ते 19 जुलै दरम्यान अर्ज मागे घेण्याचा कालावधी असून यानंतरचं याचं चित्र स्पष्ट होणार आहे. एकूण 17 जागांसाठी ही निवडणूक होत असून 10 ऑगस्टला मतदान तर 12 ऑगस्ट रोजी मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीनिमित्त दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या तिसऱ्या मुलीचं लॉन्चिंग होत आहे. दरम्यान यशश्री मुंडे नेमक्या कोण आहेत पाहूयात. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची तृतीय कन्या यशश्री या पेशानं वकील आहेत. अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठातून त्यांनी उच्च शिक्षण घेतलंय. कॉर्नेल विद्यापीठाकडून प्रॉमिसिंग आशियाई स्टुडंट म्हणून त्यांचा गौरव करण्यात आलाय. पंकजा आणि प्रीतम यांचं शिक्षण मराठी माध्यमातून झालंय. यशश्री यांचं शिक्षण इंग्रजी माध्यमामधून झालंय. इतकी वर्ष त्या राजकारणापासून काहीशा दूर होत्या. मात्र आता वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक निवडणुकीसाठी त्यांनी आपला अर्ज दाखल केलाय.